स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? सगळ्यांनी आज गटारी अमावस्या छान सेलिब्रेट केली असेल ना? बुधवार आणि उद्या मग अमावस्या, असं मग श्रावण येणार. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गटारी अमावस्या असं काही नसतं, त्याला गतहारी अमावस्या म्हणतात. गतहारी अमावस्या म्हणजे गत म्हणजे गेलेलं, जुनं, आणि हारी म्हणजे अन्न आपण जे खातो ते. आता वर्षभर आपण हवं नको तसं नॉनव्हेज किंवा अजून काही फालतू पदार्थ खातो, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये वात वगैरे असे खूप त्रास तयार होतात. मग श्रावण महिन्याच्या निमित्ताने का होईना पण एक महिना आपलं पोट थंड व्हावं यासाठी हा महिना नॉनव्हेज सोडलं जातं. म्हणजे आपण त्या नॉनव्हेज किंवा इतर काही गोष्टींचं त्याग करतो, म्हणजे कसं म्हणायचं आता, हां, त्या गोष्टी खाणं स्टॉप करतो. या महिन्यात आपण सात्विक जेवण खातो, म्हणून त्याला गतहारी अमावस्या म्हणतात, गटारी अमावस्या नाही. ओके, ठीक आहे. आता हे झालं गटारी अमावस्या. पण गतहारी अमावस्येला अजून एक नाव आहे, दीप अमावस्या. दीप अमावस्या म्हणजे या दिवशी आपल्या घरातल्या सगळ्या छोट्या मोठ्या निरंजन, दिवे, समया यांची पूजा केली जाते. त्यांच्याप्रती आपण आपलं जी कृतज्ञता आहे ती दाखवली जाते. म्हणजे उद्याच्या दिवशी त्यांना देवाचं स्थान असतं. आपल्या घरात असतील नसतील तेवढे दिवे काढा, छान साफ स्वच्छ धुवून घ्या आणि उद्या त्यांची ओवाळणी, त्यांची पूजा ही गोड देव्यांनी करायची. मी गेल्या वर्षी याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवला होता, माझ्या अकाउंटला तो व्हिडिओ आहे, तो जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की त्याचं महत्त्व काय आहे किंवा ही अमावस्या जी आहे दीप अमावस्या ही का साजरी केली जाते. आता भरपूर जणांना माहीत नसेल की दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात जी लहान मुलं आहेत त्यांनासुद्धा ओवाळणी केली जाते. आता त्याच्यामागे पण एक छान स्टोरी आहे जी आपल्याला श्रीकृष्ण कथांमध्ये भेटते. ती कथा पण मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तो व्हिडिओ अजून पण माझ्या अकाउंटला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. मी आषाढी अमावस्येवरती दोन व्हिडिओ बनवले होते, त्याच्यामध्ये दोन गोष्टी कव्हर केल्या होत्या, पूजेची पद्धत आणि पूजेचं महत्त्व. या दोन्ही टॉपिकवरती डिटेल व्हिडिओ आहे, तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओमध्ये भेटेल. ठीक आहे. आता उद्याचा टायमिंग म्हणजे जो मुहूर्त आहे दीपपूजनाचा आणि लहान मुलांना ओवाळणी देण्याचा, तर उद्या चोवीस सात दोन हजार पंचवीस संध्याकाळी चार त्रेचाळीसपासून पंचवीस सात दोन हजार पंचवीस सकाळी सहा बारापर्यंतचा मुहूर्त आहे. या वेळेमध्ये म्हणजे चार त्रेचाळीस संध्याकाळीपासून सकाळी सहा पंधरापर्यंत, बारापर्यंत सॉरी, तुम्ही दीप अमावस्या साजरी करू शकता, म्हणजे दिव्यांची पूजा करू शकता, लहान मुलांना ओवाळणी देऊ शकता. सो नक्की करा आठवणीने, आणि ज्यांना माहीत नाही आहे त्यांना व्हिडिओ फॉरवर्ड करा. आणि हां, आणि एक सांगायचं होतं की जसं आपण देवासमोर दिव्या लावतो तसं उद्या आपण देव मानून दिव्यांची पूजा करणार, तसंच आपल्याला दोन पिठांचे दिवे एक्स्ट्रा बनवायचे आहेत. ते दोन दिवे दक्षिण दिशेला ठेवायचे आहेत आपल्या पितरांसाठी. जेवढं आपण म्हणतो ना आपल्याला कुलदेवीचं किंवा कुलदेवतांचे आशीर्वाद भेटले पाहिजे, तसंच तितकंच महत्त्वाचं आहे की आपल्याला आपल्या पितरांचे पण आशीर्वाद भेटले पाहिजेत. सो असं कुठचा सण असेल किंवा एखादी पूजा असेल किंवा काही असेल महत्त्वाचं, म्हणजे समजा तुमच्या घरी सत्यनारायणची पूजा आहे किंवा तुम्ही गणेश पूजन ठेवलं आहे किंवा कुठचंही शुभ कार्य करत असाल तर दक्षिण दिशेला आपल्या पिठ पितरांची आठवण म्हणून दोन दिवे नेहमी प्रज्वलित करा, जेणेकरून त्यांना पण वाटेल की हां बाबा, माझ्या कुळातली ही व्यक्ती माझ्या मुक्तीसाठी किंवा आमच्या सुखासमाधानासाठी काहीतरी प्रयत्न करते, तर त्यांचे सुद्धा आशीर्वाद तुम्हाला लाभतील. बघा, पटत असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि उद्या दीप अमावस्येच्या दिवशी तुम्ही सुद्धा दिव्यांची छान अशी पूजा करा, मुलांना ओवाळणी करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही तुमच्या घरी दीप अमावस्या कशा प्रकारे साजरी केली, किंवा कमेंटमध्ये हे पण सांगू शकता की मी दिलेली माहिती तुम्हाला किती युजफुल वाटली. आणि हा व्हिडिओ त्या लोकांना शेअर करा ज्या लोकांना या दीप अमावस्येचं महत्त्व माहीत नसेल, जेणेकरून त्यांना या उद्याच्या दिवसाचं महत्त्व समजेल, ते पण आपल्या घरी दीप अमावस्येची पूजा करतील. आणि जर तुम्हाला खरंच या गोष्टीबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर गेल्या वर्षीचं माझे वि दोन व्हिडिओ आहेत गेल्या वर्षीचे, ते माझ्या अकाउंटमध्ये आहेत, तिथे तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आत्ताच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहण्यासाठी thank you so much. Shri Swami Samarth. अरे अरे हां, आणि सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा.